PhonePe सारख्या दिसणाऱ्या क्लोन ॲपमुळे नागरिक आणि व्यापाऱ्याचे फसवणूक होत आहे. हा ॲप दिसायला फोनपे सारखाच आहे. पेमेंट केल्यावर येणारा आवाज व पेमेंट हिस्ट्री फोनपे सारखेच आहे, पण व्यापारी किंवा नागरिकांच्या अकाउंटमध्ये पैसे जात नाही आणि यातच त्यांची फसवणूक होते.
बनावट फोन ॲपद्वारे फसवणूक कशाप्रकारे होते व आपली फसवणूक झाली आहे हे कसं समजायचं, या संदर्भात अधिक माहिती सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी दिली.
नागरिकांनी कुठल्याही फोन ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घ्यायला पाहिजे, कारण आता बनावट ॲप आलेला आहे फोनपेची. तो आता सध्या आमच्याकडे पण डेमो आहे, तो वाटल्यास तुम्हाला डेमो दाखवतो. हे फोनपेचे दोन आहे, सेम टू सेम आहे. मग त्यात मी पण ओळखू शकत नाही आणि कुठलाही नागरिक पण ओळखू शकत नाही ओरिजिनल कुठलं आहे आणि बनावट कुठलं आहे. तर वाटल्यास तुम्हाला तो बनावट ॲप कसं वर्क करतंय मग ते तुम्हाला मी दाखवतो आता. आता तो स्कॅन करून तो स्कॅन झाला तर तो इरफान हसन पटेलच्या नावाने आले. मग त्यांना मी एक 500 रुपये, सॉरी, 500 रुपये सेंड करतो. 500 रुपये पे झाला.
कुठले टाका पिन?
आता याला बनावटला कुठलाही पिन तुम्ही टाकू शकता. येस करायची. हे बघ, आता आवाज पण आला आणि तो पेमेंट सक्सेसफुल म्हणून पण आला. आणि त्याचं तुम्ही व्ह्यूमध्ये डिटेल्स बघितलं तरी ट्रान्झॅक्शन ID वगैरे तो सगळं त्यात आलेले दिसते. ते ॲक्च्युअली तो अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नसते. मग तो व्यापाऱ्यांना आणि जो फोनपेवर तो ऑनलाईन ट्रान्झॅक्शन म्हणजे पैसे देवाणघेवाण करते त्यांनी आपल्या अकाउंटमध्ये आले का नाही पैसे तो खात्री करूनच करायला पाहिजे. खात्री केल्याशिवाय व्यवहार पूर्ण होणार नाही आणि तो समोरच्यांची पण फसवणूक आपली होणार नाही, एवढी काळजी घेणं अपेक्षित आहे.
तर सध्या डिजिटल अरेस्ट आणि शेअर मार्केटचे फसवणूक देखील सुरू आहे, तर कसं सावधान राहणार?
हां, मग तो सध्या आमच्याकडे शेअर मार्केटचे फसवणुकीचे तक्रार भरपूर आहेत आणि डिजिटल अरेस्ट संदर्भातले आले. ते काल 2 दिवसापूर्वीच एक व्यापाऱ्यांना जवळजवळ 41 लाखाची फसवणूक झाली त्या डिजिटल अरेस्टमध्ये. आमच्या सायबर टीमकडून मोठ्या प्रमाणात पब्लिक अवेअरनेस कार्यक्रम करत आहे. हा ऑक्टोबर महिना आम्ही पूर्णच अवेअरनेस कार्यक्रम घेतलेला आहे. त्यात डिजिटल अरेस्ट, शेअर मार्केट संदर्भात पण माहिती दिलेली आहे. मग तो लोकांनी त्याला प्रतिसाद पण दिलेले, तरी सिनियर सिटीजन यात डिजिटल अरेस्टमध्ये शक्यतो सिनियर सिटीजन फसत आहे. सिनियर सिटीजननी ना आव्हान आहे किंवा जनतेला पण आव्हान आहे, बाबा अशा प्रकारचे जर तुम्हाला कॉल आले किंवा फोन आलं तर तुम्ही त्यांना प्रतिसाद देऊ नका. तुम्हाला शंका आलं की लगेच स्थानिक पोलीस स्टेशनला किंवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क करा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.